नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत करतो. जे आपल्या हिशोबात बसत नाही व ज्याचा आपल्याला काही फायदा नाही त्याचा सतत विचार करून स्वतःला त्रास करून घ्यायची गरज नसते. आयुष्यात प्रत्येक गोष्ट, प्रत्येक माणूस आपल्यासाठीच असेल असं नाही. काही वस्तू आपल्या उपयोग उपयोगाच्या नसतात, त्या मिळवण्याचा प्रयत्न करू नये. तर काही माणसं आपल्या प्रवासाची नसतात, त्यांच्यासोबत जाण्याचा आग्रह धरू नये. जिथे जुळवून घेण्यासाठी आपलीच किंमत कमी करावी लागते तिथे थांबणं शहाणपणाचं ठरत नाही. सगळ्यांना सोबत ठेवण्याच्या नादात आपण स्वतःलाच हरवतो. जे आपल्याला शांतता देत नाही, जे मन अस्वस्थ करतं, ते हळूच बाजूला ठेवायला शिकायला पाहिजे. सोडणं म्हणजे अपयश नसतं, तर स्वतःला वाचवणं असतं. आयुष्याचं गणित साधं ठेवलं की मनावरचा भार कमी होतो. गरज नसलेल्या अपेक्षा काढून टाकल्या की समाधान वाढतं. प्रत्येक निवड ही नकारात्मक नसते. काही निवडी स्वतःसाठी असतात. शेवटी शांतता हीच खरी संपत्ती आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.